नमस्कार, आपलं सर्वांचं छान छान रेसिपी या रेसिपी चॅनलमध्ये मनापासून स्वागत. रेसिपी म्हटली की त्यासोबत येतो नाविन्यासोबत जेवणाचा आस्वाद आणि जिभेवर रुळणारी चव. तर आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. आपल्या बालपणी लहानपणी ऐकलेली ही गोष्ट तुम्हाला सर्वांना परिचित असेल. तर ही गोष्ट आहे म्हातारी आणि भोपळ्याची. लहानपणी ही गोष्ट आपल्याला अगदी आवडीने सांगितली जायची आणि आपण सुद्धा ती गोष्ट अगदीच आवडीने ऐकायचो. तर या गोष्टीमध्ये म्हातारी आजीबाई लेकीकडे जाण्यासाठी म्हणून निघते. तर वाटेमध्ये तिला सिंह भेटतो, लांडगा भेटतो आणि कोल्हा भेटतात. हे तिघेही त्या म्हातारीला खाण्याची इच्छा बाळगतात. तर ही म्हातारी त्या तिघांना सुद्धा आपल्या चतुर उत्तराने टाळून पुढे जाते. ती जाते लेकीकडे आणि लेकीकडे काही दिवस राहिल्यानंतर तिला ती ही सर्व हकीकत सांगते. त्यावर उपाय म्हणून म्हातारीची जी मुलगी आहे ती तिला एक मोठा भोपळा देते. तर याच मोठ्या भोपळ्यामध्ये बसून म्हातारी त्या जंगलामधून त्या प्राण्यांना चकवा देऊन आपल्या घरी सुखरूप पोहोचते. तर मी आज तुम्हाला ही छोटीशी गोष्ट सांगण्यामागचा हेतू असा, तर या गोष्टीमध्ये आपण लहानपणी पाहिलेला भोपळा म्हणजेच डांगर, या डांगराची भाजी आपण सगळ्यांनीच खाल्ली असेल. तर खाताना हे डांगर थोडंसं चवीला गोड असतं. तर आज मी भोपळ्याच्या बियांची भाजी बनवणार आहे. आपण आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या फळांची, फळभाज्यांच्या बियांची भाजी खाल्लीच असेल, पण ही भोपळ्याच्या भाजीची ही रेसिपी आज तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जितक्या बिया भेटल्या तितक्या तुम्ही ह्या भाजू शकता आणि या बिया भाजताना आपण अगदी तशाच सुद्धा खाऊ शकतो. खाताना त्या खूप छान लागतात. तर ह्या सर्व बिया मी आधी भाजून घेतल्या. या बिया भाजल्यानंतर त्या आपल्याला एक एक करून या प्रकारे सोलून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता भाजल्यानंतर या बियांची सालं अगदी सहज निघतात आणि या प्रकारे या बिया सालं काढल्यावरती दिसतात. आता सुरुवातीला मी या भोपळ्याच्या काही ज्या बिया घेतलेल्या आहेत, या बिया अगदी सर्वसाधारण घरगुती भोपळ्यापासून निघालेल्या बिया आहेत. त्या आधी मी सुकवल्या आणि त्या बिया सुकवून त्या व्यवस्थित स्वच्छ करून, म्हणजे त्या बियांच्या भोवती जे काही लाल लाल आवरण असतं ते मी काढून घेतलं, व्यवस्थित सुकवल्या आणि त्यानंतर आता त्या आपल्याला व्यवस्थित तव्यावरती भाजून घ्यायच्या. आता या रेसिपीसाठी लागणारं दुसरं साहित्य म्हणजे मी खोबरं घेणार आहे. हे सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं या प्रकारे मी कापून घेऊन ते आता तव्यावरती खरपूस भाजून घेणार आहे.
तर आता यासोबतच या भाजीमध्ये मी कांदा वापरणार आहे. तर कांदा भाजण्यासाठी सुरुवातीला मी थोडंसं तेल तव्याला लावून घेणार आहे आणि त्यावरती या प्रकारे उभा चिरलेला कांदा मी टाकून घेणार आहे. कांदा सुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर या भाजीसाठी लागणारा तिसरा पदार्थ म्हणजे सुक्या लाल मिरच्या. तर मिरच्या सुद्धा या प्रकारे मी भाजून घेणार आहे. तर आता या रेसिपीचं वाटणाचं साहित्य तुम्ही बघून घ्या. तर या वाटणाच्या साहित्यामध्ये हिरवी कोथिंबीर, भाजलेला कांदा, त्यासोबत सुकं खोबरं, तुम्ही ओलं सुद्धा घेऊ शकता, पण मी वापरताना सुकं खोबरं वापरलेलं आहे. त्यासोबत थोडासा लसूण आणि थोडंसं आल्याचा तुकडा, हे सगळं घेऊन मी आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. अगदी बारीक असं वाटण या मिक्सरमध्ये वाटून आपल्याला तयार करायचं आहे. तर सुरुवातीला कढई गरम झाल्यावर फोडणीसाठी मी अंदाजे दोन पळी तेल ओतणार आहे. तेल गरम झाल्यावर फोडणीसाठी टाकताना आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिऱ्याची ही जी फोडणी आहे ती या भाजीला अगदी स्वादिष्ट बनवते. गरम झालेल्या तेलामध्ये जिरं छानपैकी तडतडलं. आता त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा मी टाकणार आहे. हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झाल्यावर आता या भाजीमध्ये मी माझ्या अंदाजानुसार हे जे वाटण मी आधी तयार केलं होतं ते मी टाकून घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तिखट या भाजीमध्ये टाकू शकता. अगदी दोन चमचे हे वाटण मी या भाजीमध्ये वापरणार आहे. हे वाटण टाकल्यावरती तुम्ही बघू शकता की हे वाटण अगदी सुक्कं झालेलं आहे. त्यानंतर या भाजीमध्ये मी हे लाल तिखट वापरणार आहे, अर्धा चमचा हळद वापरणार आहे आणि त्यानंतर यामध्ये मी गरम मसाला टाकणार आहे. हे सारं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदे आणि खोबऱ्याचं हे वाटण वापरल्यानंतर सारं तेल यामध्ये शोषून घेतलं जातं. तर आता या स्टेपला आपल्याला या ज्या डांगराच्या बिया आहेत त्या मी टाकून घेणार आहे. आता हवं तर तुम्ही ही भाजी या प्रकारे सुकी सुद्धा बनवू शकतात, पण मी या भाजीला थोडासा रस्सा बनवणार आहे. तर आणखी थोडा वेळ मी या सर्व बिया आता उकडून घेणार आहे. तर या सर्व बिया व्यवस्थित उकडून घेण्यासाठी मी अंदाजे एक ग्लास तरी पाणी ओतणार आहे. तर एक ग्लास पाणी ओतल्यानंतर ही भाजी आता आपल्याला छानपैकी उकळून घ्यायची आहे.
दहा ते पंधरा मिनिटं छानपैकी उकळल्यावर तुम्ही बघू शकता की या ज्या बिया आहेत त्या अगदी छान मऊपैकी शिजलेल्या आहेत. तर आता मी गॅस बंद करणार आहे. या भाजीमध्ये सजावटीसाठी म्हणून मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता कोथिंबीर टाकल्यावर आता ही भाजी आपल्याला खाऊन पाहायची आहे. तर वा, या भाजीची चव खूप छान लागते आहे. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे ही रेसिपी एकदा तरी बनवून पहा आणि कशी होते आहे ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.